नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले चारशे ऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकालेले एकशे पंचेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे साठ रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली चिखली बुलढाणा येथे अवकालेले पंचावन्न क्विंटल जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल जाते चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती उमरगा येथे अवकालेले एक क्विंटल जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल जाते गरडा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती बुलढाणा येथे अवकालेले तीन क्विंटल जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जाते हायब्रिड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव येथे अवकालेले अकरा क्विंटल जास्तीत जास्त दर पाच हजार पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही पाच हजार नऊशे रुपये क्विंटल जाते काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वरुड राजुरा येथे अवकालेले तीन क्विंटल जास्तीत दर आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल जाते काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर येथे अवकालेले सहाशे त्र्याहत्तर क्विंटल जास्तीत दर पाच हजार पाचशे चौदा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले सहाशे त्र्याहत्तर क्विंटल जास्तीत दर पाच हजार पाचशे चौदा रुपये क्विंटल.